तर नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. मी राहुल आणि अनघा तुमचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे the natural Rider.
rider.
बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ बनतोय आणि व्हिडिओमध्ये आम्ही फक्त दोघं नाही आहोत, आपण चाललेलो आहोत फुल फॅमिली पिकनिकला.
येस.
आता पुढचं जे काही डिटेल्स आहे, इतके वर्ष इतके
महिने.
इतक्या महिन्यांनी आपला ब्लॉग का बनतोय, इतके महिने आपण कुठे होतो ते मी तुम्हाला सगळं पुढे दाखवतो.
त्याचं रिझन, मेन रिझन दाखवतो आपण.
हा सगळे सगळं मेन रिझन तुम्हाला पुढे दाखवतो. तर आता आपण सगळं आपलं सामान ऑलरेडी गेलेलं आहे कारमध्ये, कारण की आपली पूर्ण फॅमिली कारमध्ये येते आणि आपण फक्त दोघंच बाईकवरती आहोत. तर भेटूया त्यांना पण आणि मग आपण तिथून करूया आपल्या पुढच्या प्रवासाची सुरुवात. कुठे चाललोय, काय चाललोय ते तुम्हाला रस्त्यात सांगतो.
येस.
चला, उशीर झालाय, उशीर म्हणजे खूपच उशीर झालाय. सहाचं प्लॅनिंग होतं, आठ वाजलेले आहेत.
शिव्या पडतील आता, जास्त उशीर आता शिव्या पडतील.
चला.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, श्री स्वामी समर्थ. सकाळी सकाळी आपण जरा महाराजांचं दर्शन करूयात. समोर आपल्या महाराजांची मूर्ती आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हा तर आज आपण चाललेलो आहोत alibag ला. आपण आता आहोत गोवा हायवे वरती. आम्ही दोघं बाईक वरती आणि आपली बाकीची पूर्ण फॅमिली कारमध्ये आहे. आज आपण सगळे चाललेलो आहोत. दादा आहे, वहिनी आहे, आई, पप्पा, अथर्व आणि एक नवीन पाहुणा आहे. तो मेन पाहुणाच तर तुम्हाला इंट्रोड्यूस करायचा आहे, पण त्यासाठी ते लोक भेटायला पाहिजेत ना यार. हे लोक आपले फुल स्पीड मध्ये चाललेत. दादा तर फुल स्पीड मध्ये निघालाय. हो, आपल्या मागे आहे आपलं himalayan चं नवीन व्हर्जन, himalayan, नवीन himalayan. हा फायनली आपण यांना पकडलेले आहेत. ही पुढे जी आपली चाललेली आहे ती आपली गाडी. तो नुसता पळतो नुसता आमचा दादा म्हणजे ना यार, आपल्याला ते हे घ्यावं लागेल हा, वायफाय, वायफाय नाही काय, ब्लूटूथ, काय म्हणतात त्याला. हे भाऊ काय करतो तू, अरे अंगावर काय येतो?
हे सगळ्यात बेकार काम. सनरूफ मधनं बाहेर लहान मुलं उभी राहतात ना, ते खूप बेकार काम आहे, असं करू नका. तर आपला आता पार्टनर झालेला आहे चेंज. अनगा गेली गाडीमध्ये, अत्र आला. लाव लाव लाव, आरामात लाव. गातू लागली रडायला, गातू लागली भूक, त्याच्यामुळे अनगा का
ते मला टेन्शन आलं, खोकायला लागली, रडायला लागली, जास्तच रडायला लागली, म्हणजे अक्षरशः कंट्रोल पण नव्हतं होत.
भूक लागली तिला, भूक लागली, भूक लागली, भूक लागली. चला चला चला.
काय बरोबर झालं सगळं. अरे
तुमच्या ड्रायव्हरला काय बा, गाडी ब्रेक होत मारत कुठे थांबवतच नाही.
अर्धा तास मी नाचत होतो तुझ्यासमोर, अर्धा तास मी नाचत होतो तुझ्यासमोर, म्हणून शांत बसली.
नाश्ता नाही काय नाही, उपाशी चाललोय. आता उपाशी ठेवला आम्हाला. तुम्ही गाडीमध्ये खातायत, नाही खाल्लं अजून का?
काय नाही खाल्लं आम्ही, खरंच पाणी पण नाही प्यायला अजून.
मग ते प- काल आजीने बनवलेलं सगळं
मागे डिक्कीत
तो थांब. फायनली आपण पोचलेलो आहोत. हा किती वाजले? साडे अकरा, अकरा अकरा साडे अकरा झालेले आहेत. आणि तुम्हाला आमच्या स्पेशल गेस्टला भेटवतो, थांबा.
झाडायचं रे.
काय करताय? हा हा आमचा स्पेशल गेस्ट. आणि मग काय करतोय? आणि मग झोपले. ही आमची गाता. हा ह्याला म्हणतात डाऊन टू अर्थ. बघितला? ह्याला म्हणतात डाऊन टू अर्थ. किती वरती झोपाड आहे.
कागद हे करा.
नाश्त्याला थांबवली नाही आणि हे आणलेले आता इथे खात आहे.
मग घे ना तू ताटली घे.
काय आणले ते पण सांगा.
हे काय आहे? वडे वडे आणि ढेबरी आहे.
वडे पण आहेत आणि ढेबरी पण आहेत. ते करपले रात्री.
काय देऊ तुम्हाला?
अरे बाबडी,
म्हणजे टिश्यू पेपर पण आहे. घे घे खा.
बाबडी झोप आली. बाबडी उठल्यावर गप्पा मारला.
बबडीचा टी शर्ट आहे I love Goa आणि तुम्ही आणला आहे alibag ला.
हा मग हे गोवाच आहे, हे गोवाच आहे,
That's not fair. He cheating केलेली आहे, गोवा सांगून alibag ला आणलेलं आहे.
हे गोवा लागला मध्ये आम्हाला.
हे गोवाच आहे.
लागला ना बाळा?
थोड्या वेळाने वडपा खिंड पण होती.
अरे मी याला बोललो इथे इथं सेम टी शर्ट का माणसाने.
फायनली आमची गाता उठली. गातू ही आहे आमची गाता. हिच्यामुळे इतके दिवस व्हिडिओ नाही आया, पण आता आया. गाताच मोबाईल आला. कशा कसं बाबडा कुक हे बघ इकडे बघ, इकडे बघ, याच्यात बघ मुगा हे बघा हे बघ इथे. हा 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 टक
पक्का भंगार रस्ता होता, त्याच्यात वेळ गेला. किती स्पीड ब्रेकर होते, किती स्पीड ब्रेकर.
टकलू माझा टक्क माझा टक्कू बाबा, हा आमचा टक्कू बाबा. आणि दादा काय करतोय तो बघ, आमचा दादा दादा full rest mode, full vacation mode मध्ये गेलेला आहे.
मग काय, घरी गेल्यावर टेन्शन, टाइमपास, तेच आहे.
तो बघ, तो बघ दादा काय करतो, दादा काय करतो, दादा काय करतो, मजा मजा मजा
अभ्यास करत करायचा. मी टेन्शन मी टेन्शन अभ्यास टेन्शन टाइमपास बोललो.
है ना. काय अथर्व ही आहे
गाता.
अनघा गाताची आई, हाय गाताच्या बाबा आणि गोतो. हे कोण आहे, हे कोण आहे, हे आजोबा.
उधर हे उधर
कॅमेऱ्यामध्ये हाय हाय करायला सांग बाबा, कॅमेऱ्यामध्ये हाय करायला.
टाटा टाटा बाळे टाटा टाटा बाळे टाटा टाटा सोन्याच्या बाटा बाटा बाजा ननडी ननडी नन्ने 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 नन्ने.
हा जा जा बाजूला जा, बाजूला जा.
असा आहे. आणि दुसरा आहे ना,
हे गाडी काय गाडी हा
ए रूम केली साफ, चला झाली रूम साफ.
दुसरा आहे ना तो
चला बघू आता कोणता आहे बघू.
चला आता पहिले चेक इन करूया.
अथर्व.
ही आपली himalayan, आमची मस्त मस्त जोजो झालेली आहे आणि आम्ही आता चाललोय फिरायला, है ना. आता वाजलेले आहेत सहा, सहा वाजलेले आहेत. मस्त जेवलोय, जेवल्यानंतर मस्त झोप काढली सगळ्यांनी, Relax mode, full relax mode. आणि आता सगळे आम्ही तयार होऊन चाललोय beach. कुठे झालं बाबडा, कुठे झालं बूड? सगळे आता आम्ही चाललोय beach. आता सध्या चालू आहे चहा. आज कोण कोण आहे आपल्याबरोबर? आज कोण कोण आहे? आज आहे कोण कोण आहे बोडा? आजी, आजी, त्याच्यानंतर ही अनघा, ही कोण आहे? काकी, कोण आहे?
काका आणि हे आजोबा आणि हा कोण आहे?
पहिले टाटा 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 टाटा. हा मुलगा मुलगा.
दगडू दादा, आत्तू दादा.
आता चहाने पण चिअर्स करतो.
आता चहा चहा पिऊन झाला की आम्ही जाणार beach वरती, है ना बाबडा? मस्त मस्त आम्ही जाणार आता beach वरती. तर आपण मस्त beach वरती जाऊया. beach इथून जवळच आहे, पाच पाचशे मीटरवरती आहे. ॲक्च्युली हा इथून शॉर्टकट आहे, पण रस्ता नाही आहे. हा समोर जो इकडे याच्या पलीकडे दिसतो ना, या दोन वाड्या क्रॉस करून ब्रिज आहे, पण रस्ता नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला जरा फिरून जावं लागणार आहे. त्याच्यामुळे आपण जाऊया जरा लॉंग कट मारून. जायचं ना बाबडा? चला जाऊया beach वरती. आता आम्ही आलो आहेत नागाव beach वरती, पण ॲक्च्युली खूप खराब पाणी आहे, पूर्ण काळं पाणी आहे. हे बघा, पूर्ण पाणी काळं झालं आहे. हे काय ना, पावसाच्या पावसामुळे ना समुद्र एक दोन दिवस आधी ना पूर्ण सगळी घाण बाहेर काढतो, तशातला प्रकार आहे. सगळं काळं पाणी, माती सगळी बाहेर येते, त्याच्यामुळे पाण्यात जाण्यासारखं काही पाणी नाही आहे. हे बघा, हे इथेच मजा करतात, इथेच इथेच फोटो सेशन चालू आहे. असं नाहीच का?
मजा येते का? मजा येते का? मजा येते का?
Bike ride.
दोनशे रुपये राऊंड, दोनशे रुपये राऊंड, himalayan दोनशे रुपये राऊंड. एक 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 एक
सेल सेल.
आई एक साईड बसणार.
ए आई
आई थांब, आई तुला चढता येतं आई. हे बघ, याच्यावरती पाय ठेव आणि उभी राहा.
दाखव काय.
खांदा घरला खांदा.
इथे काय
उभी राहा, उभी राहा, उभी राहा.
राहू.
काय अडकतं? दे ना मग ती कोणाला तरी.
काय नाही बाई कशी पण.
ते ना ती वजनदाराची.
आई
आई शपथ आईला.
मम्मी गॉगल हवाय.
हा गॉगल गॉगल. थांबा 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 मिस्टर अजित मुंडे, गॉगल लाव.
हे हे भारी आहे की नाही? हे हे भारी आहे की नाही? beach वर काय करायला नाही, आपण दुसऱ्यांच्या गाड्या बसायच्या नाही, आपल्या गाड्यामध्ये राईड चालू करायची. शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये.
शंभर रुपये दोनशे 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 दोनशे.
आई या सोडेवालीकडे घेऊन गेला ना तुला आई. दोनशे रुपये, तिसरं सीट आहे, दोनशे रुपये, दोनशे रुपये. हॅलो बबडी, हॅलो कर, हॅलो कर गातू, हॅलो कर, हॅलो. आपण कुठे आलो आता? आम्ही आता आलो किनरला ममम करायला. काय करायला आलो? जेव जेव करायला आलो ना, मम मम करायला आलो, मम मम करायला. आम्ही आता आलो सगळे जेवायला. है ना बाबडा? सांग ना, तू बोल ना, तू कधी बोलणार? तर आता आम्ही आलो जेवायला. आईने काय घेतलंय? आईने घेतलंय पॉपलेट. तिकडे काय घेतलंय वहिनींनी? पॉपलेट. तिकडे काय पॉपलेट. तिकडे काय
सुरमई. अथर्व काय? अथर्व सुरमई आणि अंजनी, म्हणजे आम्ही तिघ सुरमई, चार पापलेट. ओके, चला तर मग पहिले एन्जॉय करूया आणि मग आणि मग जो जो करूया, आहे ना. पोगीचा झालाय जेवाचा झोपाचा टायमिंग, त्याच्यामुळे पोगीचा आहे कंटाळ. नाही नाही नाही, ओके ओके, चलो चलो, टाटा कर टाटा कर टाटा कर टाटा कर टाटा. ओ नाही नाही नाही.